यो गाईज आता ओपन केलं, यो खंड माझा आहे आणि बाबूचा. आणि आता जो यो खंड ओपन करतो ती तो आहे फक्त मॅडम. मॅडमला स्पेशल खंड आहे बघा. ह्यो हिचं खंड, हिच्या खंड आणि ती मधीन पली नाही गॅप, मिनी मुद्दाम ती गॅप आता जस्ट बसवा चांगली त्यांना. हे बघा या अशी आहे. मग मी काय बोलशील नक्की का?
आधीच म्हणत होती अलमारी भारी.
होय, आईनी चालवेल ती. आई शपथ ना आपला आहे बघ कसला मम्मी. म्हणजे नेली तर नाही पण अगोदर लगे नको बघा कसा शब्द ना आले दिवशी त्याला पटले.
हॅलो गाईज, गुड मॉर्निंग. तर स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलवरती. तर आता फ्रेश वगैरे झालेले आहे, मस्त सगळं आटपलेलं पण आहे आणि यांचं झालं नाश्ता वगैरे पण रेडी होता, ते चालल्यात बाहेर. आणि मी एकाकडे घेतले लवकरच आज जेवण बनवायला, कारण की भरपूर कामं आहेत. बाबू आहे खेळते, अजून बाबूची पण अंघोळ बाकी आहे. तर चला आता मी जेवण बनवायला ठेवले. तर बघ
तर गाईज चला मी पण रेडी झालेलो आहे आणि मी चाललो आता जरा बाहेर. आता दुपारपर्यंत तरी आता धनश्री ब्लॉग कंटिन्यू करेल. आणि अजून आपलं काम बाकी आहे, काल अर्धाच काम झाले आणि बेड अजून आपल्याला खोलायचा आहे, बेडमधलं सगळं सामान करायचं आहे.
काय रे,
कोणी दिला? <laughs> याला बाहेर निघला की याला लगेच खायची मज्जा असते याची, कोण ना कोण काय ना काय देतच असतं. मम्मीने पण घेतले काम ते आता काल ते हे बी केलं सगळं त्याचं इथंच पडले ते शीटबीट सगळ्या. तर चला मी निघतो आता, नाही तर मला उशीर होईल. मी जाऊन येतो, तोपर्यंत आता करील धनश्री ब्लॉग कंटिन्यू.
मी लवकरच घेतले जेवण बनवायला, कारण की करायचा होता बेड साफ करायचा होता, खाली करायचा होता, म्हणून पटापट मी जेवण बनवत ठेवलेलं. बघा इथं आता भात पण रेडी झाले, नाही तर आता डाल पण होईल. मसाल्याचीच डाल केली पटकन, कारण की टाइमपास नको म्हणून. तर अचानक आता यांना जायला लागला बाहेर, मग तरी पण आता जेवण ठेवले शिजत, तोपर्यंत इथं मी मी घेते भांडी घासून. तर चला आता मी घेते पटापट आटपून, जेवढे लवकर होईल तेवढा मलाच बरं आहे. तर आता चला मी घेते पटापट भांडी घासून. तर गाईज आता माझं झालेलं आहे जेवणाचं सगळं आटपलेलं आहे, पापड वगैरे पण तळून ठेवल्यात, सर्व रेडी झाले. इकडे भांडी वगैरे पण घासून माझी रेडी झाले. आणि आता बाबू गेले डायरेक्ट बाथरूममध्ये. तर आता घेते मी पहिले बाबूची आंघोळ करून. हे बघा, तर चला मी घेते आता पहिले बाबूची आंघोळ करून. तर गाईज आता आटपल्यात सगळे कामं वगैरे, न बाबूची पण आंघोळ वगैरे करून झाले. बाबूला रेडी पण केले मी, बघा बाबू रेडी पण झालेले. बाबू इकडे बघ.
हे बघा मस्त रुद्रांश रेडी झालेला आहे. आता रुद्रांशला पाहिजे खायला काजू बदाम, तर आता त्याला देते पहिले काजू बदाम, कारण की जेवायला आहे अजून टाईम, सव्वा अकराच वाजल्यात आणि सगळा आटपलेला आहे आज, तर जेवायला टाईम आहे, एवढं लवकर नको जेवायला, म्हणून आता देते बघा त्याला. एवढी घाई का त्याचं त्यानेच काढून घेतले. तर चला आता मी देते बाबूला काढून आणि बघते थोडाफार काय भरून ठेवलं तोपर्यंत तर भरून ठेवते, नाहीतर मग जरा आराम करते. बघा परत घेतलेलं आहे आता बेड खाली करायला. तर यो बघा त्याच्यात नाचायला गेले, काढून देते एक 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 वस्तू. इथं बघा इथं आता पसारा काढलेला आहे.
हे पाळण्या नांगरे, हे पाळण्या नांगरे.
आता या या दोन्ही याच्यात आहेत साखरपुड्याच्या साड्या.
अ आई मम्मी, यो पाळण्या नांगरे.
हा तो पालना आहे ना. आणि यो आहे रिसेप्शनचा ड्रेस, गाऊन सगळा आता पसारा काढलेला आहे बाहेर.
यो यो ये पाळणा.
न याची पण चालले मस्ती, याला तर मज्जा चालले. सामान पण काढून देते आणि मस्ती पण करते ना बाबू.
मी सामान काढत होतो.
हा पिशवी. हम्म. तर गाईज बघा एवढ्या वजन वजन साड्या आहेत, एक एकच साडी आहे त्याच्यात, तरी पण ते त्याला उचलणार नाही कारण की हेवीवाल्या साड्या आहेत. तरी पण तो बघा कसं उचलून नेते. मग तिकडं त्या साईडला त्या रूममध्ये मम्मींच्याकडे देते. मी इथं काढून ठेवले. आता दोन खंडांचा झाले रिकामी करून. ते राहू दे, ते राहू दे इकडंच. इने इने हम्म, ने. Okay, good boy, good boy झाले आमचा रुद्रांश, कामं करते. आता झाला माझा बेड वगैरे खाली करून, जाली वगैरे पण काढले बघा. न जाली वगैरे पण सगळं धुवून आलो मी. बरेच दिवस झाले जाली वगैरे पण धुतले नव्हते, सगळे धुवून वगैरे ठेवली. बाबूचं पण जेवण वगैरे झालं ना. आता मी घेतले जेवायला, कारण की यांना लागणार आहे टाईम. तर मी घेतले जेवायला मसाला डाल, बटाटा नाही घेतला, मला नाही पटत, फ्लावरच घेतले. इथे पापड पण घेतलेत आणि भजी आहे, कांदा भजी, बटाटा भजी तर घेतले. आता मी जेवायला वरतीच बसले जेवायला बेडवरती, कारण की खालती नुसती धूल धूल झाली झाडू वगैरे मारून पण. तर आता मी वरतीच घेतले जेवायला. तर चला मी घेते जेवून, या तुम्ही पण जेवायला. तर गाईज आता उठलोय आम्ही, मी तर नाही झोपले, दोघं जण पण झोपलेले. लगेच उठले ते तर अर्धे पाऊण तासात बाबूने लगेच उठवले यांना परफेक्ट चार वाजता. यावी घेतले आता बेड खोलायला. काय बोलता?
पहिले बेड खोलू दे, मग काय बोलायचं ते बोलू.
<laughs>
थांबा.
ए बाबू पडशील रे बाबा माझे पिल्ले.
नाही, ह्याची मस्ती तर जामच चालले, इथून तिथं इथून तिथं. हे बघा यांचं चाललंय बेड खोलाचं काम.
म्हणजे कसं ना निघत कसं ना, खालून तर निघायला पाहिजे.
आणि यो पण मधीन मधीन तिथं मस्ती करते.
आपलं हा.
ए आपलं आहे हे तो बेडरूम अंकलचा आहे.
सोप्याचा आता दांड्या हलकन द्या, एक एक दोन दोन तिथं येतात.
मला आता
हा
कणाला रे मारता, ए कणाला मारता.
अंकलला असं झोपायचं, मग आपल्या झोपायला सोफा, आपल्याला झोपायला सोफा, मग आपल्याला झोपायला सोफा. आता ह्यो तर अंकलनी घेतला.
मग ते ते कावरून उठ खिल्ला हा ते कसं जमते?
हा ह्यो झोपा कोणता आहे पण? मग आपला झोपा कुठे? आपला सोफा कुठे? आपल्याला बेडरूम मध्ये झोपा नाही आता, आता आपल्याला खाली झोपायला लागेल.
कुठे
खाली जमिनीवर झोपायचं आता खाली आपण.
कला
मग आपला सोफा अंकल नाही घेतला ना, आता काय करायचा?
ए नको धावू नको ओलाय.
तर चला आता गाईज झालेलं इथं जवळजवळ फिट करून आता फक्त फळ्या टाकायच्या आहेत. का लगेच मी फ्रेश होऊन जातो आपला नवीन आणायला. हे भेटलं बघू दे इकडे.
याचा टोन बघा.
बाबा बाबा येऊ तर पक्का.
फायनली आता सगळा आटपलेला आहे, म्हणजे आटपलेला म्हणजे साफसफाई वगैरे करून बघा पूर्ण सगळा खाली केले, सगळा पसारा तिकडं नेलेला आहे ना. आता जस्ट फ्रेश झाले, पूर्ण लादी वगैरे पुसून, झाडू वगैरे भरपूर वेळा मारायला लागलं, लादी वगैरे पण दोन तीन वेळा पुसायला लागली. नाही हो बघा यो फिरते, याचा याची नुसती मस्ती चालली, मस्ती बस ना. आणि हे गेल्यात आता बेड आणि अलमारी आणायला. बघू आता किती टाईम लागतो किती नाही. चार वाजल्यापासून उठलं तेव्हापासून कंटिन्यू काम चालू आहे. तर आता वाजले साडेसहा, तेव्हा आता सगळं आटपले. आता बेड आणि अलमारी आली का परत नंतरला काम स्टार्ट होईल. तर आता सांगितले जरा नाश्ता आणायला, कारण की भरपूर भूक लागले. दुपारी जेवलेलो तेव्हापासून अजूनपर्यंत काय पाणी वगैरे काहीच पिलं नाही. तर चला आता नाश्ता आल्यावर पहिले आपण नाश्ता करून घेऊ. बघा इकडे आपला नाश्ता आलेला आहे.
ही लावली आवरा काही ना मग भेटली तू इकणारच होता.
नाही ते बाबूची घाई चालले बघा, चटण्या घेते.
ये सपना ये सपना.
हा मग
तर गाईज बघा हे आलेले आहेत, जस्ट आल्यात घरी ना.
अरे बाबा. हम्म
पहिले दिले यांना नाश्ता करायला, कारण की हे पण दुपारी किती पावणे तीन वाजता घरी आले, तेव्हा जेवले, तेव्हापासून काहीच खाला पिला नव्हता.
हम्म
भूक लागली असेल यांना पण, यांना पण
जाम भूक लागल्या, जामच भूक लागल्या.
मग म्हणून ठेवला तुम्हाला. तुम्ही बोलले ना लवकर येईल.
कारण की उठलो जसं चहा ना पिला काहीच ना नाश्ताच ना, कामच करीत राहतो. आता पण किती वाजलो घ्यायला? साडेसात.
साडेसात, चार वाजल्यापासून लागल्या कामाला.
मग म्हणलं परत कामाला.
हो.
तर गाईज जाऊन आलेलो आहे मी आपलं सामान घेऊन. हे बघा आता शिफ्टिंग चालू झालेली आहे आपली. त्यांची माणसं पण आले ना सोबत. बाकीचं सामान अजून आपल्या टेम्पोमध्येच आहे. इथे गादी वगैरे बाहेरच ठेवली बघा. ही गादी आता शेवटला घेतील ते. हे अलमारीचा सेट आहे, तो त्याच्यावरती येईल. आणि आपले जरा दारकशे कसे छोटे आहेत ना या यांच्या हाईट, त्याच्यामुळं ते टाकायला ना जमत आहे ना. हे बघा आराम से आराम से आराम से.
चलो बस ना कौन से दीवार पे
ये ये वाले अंदर वाले ये वाले. हे बघा अशी अलमारी आपली. एकच साईड आहे अजून, अजून एक साईड यायची बाकी आहे.
सीधा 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 लागी ये साइड ये सब पर्दा.
तर गाईज ते बेड बसवत आहे ना आमचा सुपरवायझर बघा, सुपरवायझरिंग करतो बघा. यावी घेतले बेड बसवायला. कसं एकदम हातबीत माग पद्धतशीर. कसा बाबू, मस्त आवडला? आणि अलमारी तर लावून झाले गाईज आपली. हे बघा इथं आता ती नंतर दाखवतो तुम्हाला अख्खा सेटअप झाल्यावर. आता पहिले पूर्ण सेटअप होऊ द्या, सेटअप झाला का तुम्हाला दाखवतो आपण कसा आता चेंजेस वगैरे केलेले आहे ते. फायनली आपला सर्व सेटअप करून झालेला आहे. आणि तुम्हाला मी दाखवतो बेड वगैरे बघा एकदा. तर बघा आपला असा बेड आता आलेला आहे. ही त्याची गादी वगैरे बघा, ही समोरची डिझाईन ही अशी आहे, साईटून वगैरे बघा, हे बघा असं आहे. बाबू कसं आहे बेड, कसं आहे आपला गादी, आवडला तुला? आवडला. आणि गाईज ही बघा आपली अलमारी <laughs> बघू शकताय बघा वरती त्याच्या डावर किती हाईट पण आहे बघा या अलमारीची. हे बघा वरती दिल्यान ते खंडुसरं दिल्यान, अं, जवळजवळ वरती आता टचच झाली असती, पण गॅप आहे. मला वाटतं तीच भीती वाटलेली का बरं टच होतं का काय. आणि हे बघा खाली पण दोन डावर दिलेले आहेत. दाखव रे ओपन करून एकदा कशी आहे. हे बघा खाली असं दोन डावर आहेत. हे बघा असा खंड आहे,
असं आहे. मला वाटलं का असं खेचायचं आहे.
नाही घ्यायचा. हां आणि हे बघा या साईडला पण हे बघा असं आहे. हे बघा
खंडर.
हे यो हा
थोडी क्रॉस नाही लावली, थोडी क्रॉस नाही लावली.
हा मग ते त्याला बोलवतो मी पण, राहू दे आता काय ते आणल्या जेवणला काम केलं त्यावी जरासा. यो गाईज आता ओपन केलं, यो खंड माझा आहे आणि बाबूचा. आणि आता जो यो खंड ओपन करतो ती तो आहे फक्त मॅडम, मॅडमला स्पेशल खंड आहे बघा. हिचं खंड, हिच्या खंड आणि ती मधीन पली नाही गॅप, मिनी मुद्दाम ती गॅप आता जस्ट बसवा चांगली त्यांना. हे बघा ही अशी आहे.
आता तुम्हाला अंधारात एवढं काही समजत नसेल असे.
हो,
आणि पण अशी अलमारी आपली बघा आता सर्व जरा आपण चेंज केला. चला तर काही आता यो आपला झालेला आहे बसून. आता जो बिराट काल बाहेर सगळा कारलेला बेडमधला ना अलमारींचा, आता तो भरायला लागायचा. म्हणजे दोन दिवस काय बोलता हो मग हाईट म्हणजे ती गादी जाडी आहे ना ती, हिचा स्पंज मोठा आहे ना गादीचा म्हणजे असा.
जास्त हाईटला वाटतंय का? हाईट जास्त आहे.
कसे बाबू?
याचा कलर वेगळा नाही,
मम्मी पण आले बघा कशी मस्त आहे की. <laughs> मम्मी काय बोलशील?
आधीच मलकटलेली दिले.
भारी.
नक्की का पोऱ्या जाऊशी?
हा?
हा
आधीच मलकटलेली दिले म्हणून.
कुठेशी? अरे ते तसंच असतं जरा ते आता.
असं फाटले म्हणून काय काढले हातात.
हम्म बाबू आले जाऊशी एकच सांगतं काय सांगतं बाबू?
बाबू काय बोलतोस?
काय मस्त आहे
ही अलमारी
अलमारी. ती नाही अलमारी इकडे आहे बघ, इथे अलमारी. <laughs> ही अलमारी.
तेव्हापासून अलमारी आली तेव्हापासून एकच
ती
हम्म
ते आता आम्हाला नव्हता का
अलमारी भारी, अलमारी भारी.
अय, आईनी चालवली ती.
खल्ला.
आई शपथ ना आपला आहे बघ कसला मम्मी.
आहे.
म्हणजे नेली तर नाही पण अगोदर लगे नको बघा कसा शब्द ना आले दिवशी त्याला पटले. हा
खुश झाले पोरे पण खुश.
खुश झाले, खुश एकदम खुश. चला आपण गाईज, कारण की बेड पण आहे ना आपण आता मोठा घेतलेला आहे. ह्यो सहा बाय सहाचा आहे ना, आपला पहिला होता तो पाच बाय सहाचा होता. आता आपण सहा बाय सहाचा बेड केलेला आहे. जरा जागा पण जास्त आडली आता बेडरूममध्ये, असं झालेलं आहे.
पण ठीक आहे, व्यवस्थित आहे.
पण असं नाही का म्हणजे अडचण झाली आहे बघा, इथं पण गॅप वगैरे बरोबर आले. मला हीच गॅपची भीती वाटलेली बरं तिथं अलमारी येणार, कारण की अलमारी मला माहिती होती रुंदी मोठी अलमारीची, याच भीतीला घ्यायला लागणार आहे. तर त्याच्यामुळे ह्यो बेड पण मी मोठा घेतले बरं. ही गॅप किती राहते आणि किती नाही आहे जायला बरं.
तरी याच्यात एक माणूस पण झोपू शकते एवढी आग
मग याच्या याच्या एक,
हो आरामात आरामात, म्हणजे मला वाटलेलं का म्हणजे जास्त राहील बरं.
इथं एक, इथं दोन.
याच्या दोन,
हो मग ही पण ही तर मोठीच आहे रे समजा.
ही आता मोठी झाली.
ही आता तुला मशीन ना एक तुला आता मशीन आणायची आहे ना, ती कुठली बोलतात ती फॉलवाली मॉलवाली सगळी एक आहे ना, सगळी ती मशीन एक आणायची आहे.
आता तिची मशीन फिरवा बघ.
फुल खर्च आहे ना मी काय बोलणार आता, एकदाच करून टाकून ना लाख किती शिवायचं तर शिवा एकच मशीन. हे बघा यांचा खेळ पण चालू झाला लगेच दोघांचा.
नको बाबू.
हे बघ ए बाबा लागलास ना. तर चला काही आता आता फ्रेश वगैरे होतो मस्त आहे की.
तो काम नाही करायचा.
आता वाजलं पावणे नऊ.
आता जरा पूजा करू.
आता ही पूजा वगैरे करून घेतो जरा अलमारीची बी, आणि घेऊ नंतर लगेच जेवून जेवलो का लागू मग ह्यो सगळा सेटअप लावला वापस अलमारीचा सामान अलमारीमध्ये, ना बेडमधला दौरा काढलेला होता तो परत बेडमध्ये टाकला आता.
आई चला आता घेतलेला आहे आम्ही जेवायला. हे गेलेले पार्सल आणायला. आज आमचा उपवास तिघांचा. तर हे बोलले काय नको भाजी वगैरे बनवू, भाकरी वगैरे झालेल्या होत्या. पण हे बोलले का आता राईस वगैरेच आणतो. तर बघा इथे आणले यावी पनीर चिल्ली आणि इथे आहे सूप, यो आहे राईस, याच्यात पण अजून आहे राईस, ट्रिपल राईस आणलेत आणि पनीर चिल्ली.
हम्म हे तिकड नाही
तर इकडे बघा, इकडे याचं चाललंय अजून नाटक.
त्याला खायचं नाही.
तर हो, तर चला आता आम्ही घेतो जेवून, या तुम्ही पण जेवायला.